जिथे गाव तिथे आम्ही. Gavakadachi Batmi. जिथे गाव तिथे आम्ही. गावाकडची बातमी.
इच्छोडा येथे सोळा मार्चला तथागत गौतम बुद्ध मूर्ती स्थापनेचे आयोजन. नमस्कार, मी गाव सहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत गावाकडची बातमी. इच्छोडा येथे सोळा मार्च दोन हजार पंचवीस रविवारी रोजी तथागत गौतम बुद्ध मूर्ती स्थापनेचे आयोजन करण्यात आले आहे. टेलिकॉम टेलिव्हिजन आदिलाबाद जिल्हा अध्यक्ष कृष्णकुमार सोनकांबळे, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा अध्यक्ष विठ्ठल बुकटे, भारतीय बौद्ध महासभा माजी जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे यांच्या उपस्थितीत आयोजित केले आहेत. तेलंगणावरून आमचे प्रतिनिधी वावळे राजू.
नमोबुद्धाय, जय भीम. आदिलाबाद जिल्ह्यातील तमाम बौद्ध अनुयायांना, आंबेडकरवादी यांना सूचित करण्यात येत आहे, मार्च सोळा तारखेला दोन हजार पंचवीस रविवारच्या दिवशी इच्छोडा येथील तथागत बुद्ध विहार या विहाराचे नूतन बुद्ध विहाराचे लोकार्पण व बुद्धमूर्ती स्थापनेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपणास मी विनंती करण्यात करण्यात येत आहे की या कार्यक्रमास डॉक्टर भीमराव यशवंतरावजी आंबेडकर, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, हे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्यकारिणी अध्यक्ष आहेत. यांचं आगमन या मूर्तिस्थापन व बुद्धविहार इनाग्रेशनच्या सोहळ्यामध्ये होणार आहे. तरी तमाम आंबेडकर अनुयायी बौद्ध उपासक उपासिकांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं. मुख्यतः या कार्यक्रमामध्ये दिनांक आठ तारखेपासून श्रामणेर शिबिर आयोजित केलेलं आहे. सात तारखेपासून ते सुरुवात होईल आणि या शिबिरमध्ये बौद्ध धम्माचं प्रशिक्षण म्हणून चिवर देण्यात येत आहे. तरी कृपया आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहावे. या कार्यक्रमाचे प्रमुख भंते आहेत भंते ज्ञानज्योती व भंते विनयप्रिय बोधी ह्यांची यांचं आगमन होणार आहे. कृपया आपण सर्वांनी आनंद घ्यायचा आहे, धम्माचं श्रवण करायचं आहे, तरी आपण हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम.